हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 24 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. लावण्याने ईश्वरीला तू फक्त अर्णववरचं एक ओझं आहे, अर्णववरची जबाबदारी आहे, अर्णवची बायको म्हणून घेण्याची तुझी लायकी नाहीये असं सांगितलं. त्यामुळे ईश्वरी खूप दुःखी झाली आणि तिने अर्णवपासून अंतर ठेवायचं ठरवलंय. मग आता पुढे नेमकं काय होणार, ईश्वरी आणि अर्णवची पहिली दिवाळी कशी असेल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डेकोरेशन करताना अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही एकमेकांच्या अंगावर पडतात आणि एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून जातात. दोघेही एकमेकांकडे एकटक पाहतच असतात. त्याच वेळेस लावण्या तेथे येते आणि अर्णव ईश्वरीला या अवस्थेत पाहून तिला जबर धक्काच बसतो. राकेश हा सुद्धा घराबाहेरून येत असतो आणि तो सुद्धा अर्णव आणि ईश्वरीला या अवस्थेत पाहतो आणि त्याच्याही पायाखालची जमीन सरकते. लावण्या आणि राकेश या दोघांचा चांगला जळफळाट होत असतो. अर्णव हा ईश्वरीकडे एकटक पाहता पाहता चक्क तिच्या जवळ येऊ लागतो. तिला किस करणार हे पाहून लावण्याला जबर धक्काच बसतो आणि लावण्याचा जळफळाट होतो. लावण्या हे पाहू शकत नाही आणि तेथून रागारागाने निघून जाते. तर राकेशला सुद्धा हे दिसतं की अर्णव ईश्वरीच्या जवळ चाललाय, तिला किस करायला पाहतोय, त्यामुळे तो सुद्धा तेथून निघून जातो. परंतु तेवढ्यात अर्णव भानावर येतो आणि विचार करतो की ईश्वरीचं माझ्यावर प्रेम नाहीये, तिने मला अजून नवरा मानलेला नाहीये, त्यामुळे या नात्यात पुढे जाणं हे अयोग्य आहे आणि ही चूक मी करणार नाही असं म्हणून तो ईश्वरीपासून दूर जातो. ईश्वरीला सुद्धा खूप वाईट वाटतं. अर्णव सर आपल्या जवळ आले नाही, त्यांनी आपल्याला किस केलं नाही, याचा अर्थ तिला आपल्यावर प्रेम नाहीये, अर्णव सरांचं आपल्यावर प्रेम नाहीये असं तिला वाटतं. तिला आठवतं की अर्णव सर म्हणाले होते की तू माझी जबाबदारी आहे, आपल्या नात्याला काहीच अर्थ नाहीये, आपलं नातं म्हणजे अर्णव सरांवरचं एक ओझं आहे, मी फक्त त्यांची एक जबाबदारी आहे, त्यांचं माझ्यावर प्रेम नाहीये असा अर्थ ईश्वरी लावते. अर्णव बाजूला होतो आणि ईश्वरीला म्हणतो, चुकून मी तिच्या अंगावर पडलो, सॉरी. तर ईश्वरी म्हणते, हो सगळी उलझनच आहे, काय ते काही कळतच नाहीये. थोड्या वेळानंतर नम्रता घरी येते. ती विचारते, काय झालंय, तू बोल ना. पण ईश्वरी गप्पच असते. तेव्हा नम्रता म्हणते, तसं तर एरवी तुला गप्प बस असं सांगावं लागतं, पण आता तू गप्प बसली, नेमकं काय झालंय सांग तरी मला. ईश्वरी सांगते, सगळी उलझन आहे, आमच्या नात्याचं मला काही कळतच नाही, अर्णव सरांचं माझ्यावर प्रेम नाहीये. नम्रता ईश्वरीला समजवण्याचा प्रयत्न करते, लवकरच तुमच्या दोघांचं नातं पुढे जाईल. तर ईश्वरी म्हणते, नाही पुढे जाणार, कारण मी फक्त अर्णव सरांची जबाबदारी आहे, त्यांचं माझ्यावर प्रेम नाहीये. नम्रता ईश्वरीला समजावून सांगते, जसं आपली आई म्हणते ना, योग यावा लागतो, प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ असते, कोणत्याही नात्याला वेळ द्यावा लागतो, तुम्ही तुमच्या नात्याला वेळ द्या, माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्या दोघांमध्ये नक्कीच प्रेम होईल आणि तुम्ही बेस्ट कपल असाल.
ईश्वरीला हे ऐकून खूप आनंद होतो. नम्रता सांगते, मी तुझ्यासाठी लाडू आणले होते. ते ईश्वरीला लाडू देते आणि घरी जायला निघते. ईश्वरी तिला घराबाहेर सोडायला येते. ईश्वरी नम्रताला म्हणते, मला आपल्या घरची दिवाळीची खूप आठवण येते. नम्रता तिला समजावून सांगते, अगं वेडाबाई, लग्नानंतर तुझी ही पहिली दिवाळी आहे, आनंदात साजरी कर. नम्रता जाणार तेवढ्यात आकाश तेथे येतो आणि म्हणतो, हॅप्पी दिवाळी, आणि तो तिला गिफ्ट देतो. ईश्वरी विचारते, तुम्ही गिफ्ट कधी आणलं? आकाश सांगतो, जेव्हा नम्रता आली तेव्हाच मी गिफ्ट घेऊन आलो. मी नम्रताला ऑटो स्टँडवर सोडून येतो, असं म्हणून तो नम्रताला सोडायला जातो. तेवढ्यात ईश्वरी घरामध्ये येते. ती रूममध्ये जाणार तर राजेश तिला मागून आवाज देतो, ए जिलेबी थांब. त्यामुळे ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरी मागे वळून पाहते, राजेश तिच्याकडे पुढे पुढे येऊ लागतो. पण त्याच वेळेस वल्लरी आणि लावण्या तेथे येतात. त्यांना पाहून राजेश ईश्वरीशी न बोलता तेथून निघून जातो आणि लपून त्यांचं बोलणं ऐकू लागतो. तर वल्लरी विचारते, काय ग, स्वतःला खूप शहाणी समजतेस का? तर लावण्या म्हणते, तू फक्त अर्णवची एक जबाबदारी आहे, त्याच्यावरचं एक ओझं आहे. तो तुझ्यावर प्रेम करत नाही आणि अर्णवची बायको म्हणून घेण्याची तुझी लायकी नाहीये. ईश्वरी आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र लावण्याला दाखवते आणि म्हणते, हे दिसतंय का तुला? आता मी अर्णव सरांची बायको आहे आणि हे कधीच बदलणार नाहीये. तर लावण्या चिडून म्हणते, हाच तुझा क्लास आहे, फक्त मंगळसूत्र दाखवून कोणतं नातं तयार होत नसतं. अर्णवचं तुझ्यावर प्रेम नाहीये, तू फक्त त्याच्यावरची एक जबाबदारी आहे. ईश्वरीला पुन्हा एकदा आठवतं की अर्णव आपल्या जबाबदारी म्हटला होता आणि ती खूप दुःखी होते. तर लावण्याचं हे बोलणं ऐकून राजेश मात्र चांगला खुश होतो. हिने अजून हार मानलेली नाहीये, याचा अर्थ आपल्याला या गोष्टीचा फायदाच होईल असा विचार तो करू लागतो. तर इकडे आकाश हा नम्रताला म्हणतो, तुला जर ऑटो भेटली नाही ना तर मी तुला गाडीत सोडतो, त्यापेक्षा तू गाडीतच चल, असं म्हणून तो नम्रताला गाडीत बसवतो आणि तिला ड्रॉप करायला जातो. तर इकडे लावण्या ही ईश्वरीला काही बाही बोलत असते. तिला म्हणते, स्वतःला कधी आरशात पाहिलंय का? तुझी लायकी आहे का ARची बायको म्हणून घेण्याची? तू फक्त त्याच्यावरची एक जबाबदारी आहे. आता सगळं खेळीमेळीत चाललंय, पण लवकरच अर्णव बोर होईल आणि त्यानंतर तो तुला अंतर देईल, तुला घरातून हाकलून लावेल. तेव्हा तुला कळेल की तू त्याची बायको होण्याची लायकीचीच नव्हती आणि मग मी अर्णवची बायको बनणार. हे सगळं ऐकून ईश्वरी खूप दुःखी होते, ती रडू लागते. राजेश विचार करतो, चला आता माझी इंदोरी जिलेबी एकटी पडलीये, तिला जाऊन आधार देतो, रडायला खांदा देतो. पण तो जाणार इतक्यात अर्णव तेथे येतो. ईश्वरीला रडताना पाहून त्याला मोठा धक्काच बसतो. तो विचारतो, काय झालंय? ईश्वरी काही सांगत नाही. अर्णव तिला घेऊन रूममध्ये जातो आणि विचारतो, राजेश काही बोलला का? ईश्वरी नकार देते. अर्णव म्हणतो, मग राजेशचं टेन्शन असेल तर तुझा नॉर्मल डेसिबल हायवाला मोड चालू कर ना, काहीतरी बोल.
ईश्वरी म्हणते, नाही सर, मला काहीच बोलायचं नाहीये. पण अर्णव तिला घराच्या बाहेर घेऊन येतो आणि सगळीकडे अंधार असतो. ईश्वरी विचारते, सर काय झालंय, एवढा अंधार काय केलाय? तेव्हा अर्णव रिमोटने बटन चालू करतो तर संपूर्ण घर हे रोषणाईने चमचम करू लागतं. ईश्वरी खूप खुश होते. अर्णव म्हणतो, तुला ते पडद्याचं डिझाईन नव्हतं आवडलं ना, म्हणून मी हे सिंपल, सोबर आणि ब्युटिफुल डिझाईन केलंय, डेकोरेशन केलंय, किती सुंदर दिसतंय ना, अगदी तुझ्यासारखं. हे ऐकून ईश्वरी लाजते. दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. अर्णव म्हणतो, तुझ्यासाठी आणखीन एक सरप्राईज आहे. ईश्वरी विचारते, आता कोणतं सरप्राईज आहे? अर्णव तिला घराबाहेर घेऊन येतो तर घराबाहेर अर्णव आणि ईश्वरीने एकत्र बनवलेला कंदील असतो. हा कंदील घराबाहेर लावलेला असतो आणि त्यामुळे घराचं सौंदर्य आणखीनच वाढतं. ईश्वरी विचारते, हा तर आपण बनवलेला कंदील आहे ना? अर्णव म्हणतो, किती सुंदर दिसतोय ना. पण ईश्वरी दुःखी होते आणि म्हणते, सर हा कंदील कितीही सुंदर दिसत असला ना तरी आपण त्याला स्पर्श नाही करू शकत, जवळ नाही घेऊ शकत. अर्णव ईश्वरीला म्हणतो, पण जवळ घेतल्याशिवाय सत्य कळत नाही. ईश्वरी म्हणते, काही गोष्टींपासून अंतर ठेवलेलंच बरं. आणि तिला लावण्या काय बोलली होती ते आठवतं की तुझी अर्णवची बायको म्हणून घेण्याची लायकी नाहीये, एक दिवस तो तुला दूर करेल, तू फक्त त्याच्यावरची एक जबाबदारी आहे. ईश्वरी म्हणते, सर आपल्याला कितीही आवडत असलं ना पण आपण जर फक्त जबाबदारी असलो तर प्रेम कधीही निर्माण होत नाही. अर्णवला वाईट वाटतं, ईश्वरीचा आपल्यावर प्रेम नाहीये असा विचार करून तो ईश्वरीला म्हणतो, खरंय, अंतर ठेवलेलंच बरं. आणि तो ईश्वरीचा हात सोडून देतो. ईश्वरीला खूप वाईट वाटतं. अर्णव आतमध्ये निघून जातो. ईश्वरी विचार करते, सर तुमचं माझ्यावर प्रेम नाहीये, त्यामुळे आपल्या नात्यात न पुढे गेलेलंच बरं, आपल्या दोघांमध्ये आपल्याला अंतर ठेवावंच लागेल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दिवाळीच्या दिवशी पहाटेची आंघोळ झाल्यानंतर अर्णव अंजलीला म्हणेल की यावर्षी मी दिवाळीच्या सगळ्या प्रथा पाळणार आहे आणि हे कार्ट पायाखाली चिरडून टाकणार आणि नरकासुराचा वध करणार. खऱ्या आयुष्यात सुद्धा असंच झालं पाहिजे ना. त्यामुळे राजेश हा खूप चिडेल आणि म्हणेल की ईश्वरीजी, अर्णव हे काय बोलतोय, दिवाळीच्या दिवशी असं नाही बोलायला पाहिजे. पण ईश्वरी सुद्धा त्याला म्हणणार की राजेश, आता अंत जवळ आलाय हे लक्षात ठेव. अर्णव आणि ईश्वरीचा हा कॉन्फिडन्स पाहून राजेश चांगलाच घाबरणार. म्हणजे आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघे आपल्या लग्नानंतरची पहिली दिवाळी साजरी करताय आणि दोघे खूपच छान दिसताय. तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.